सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे रविवार, तर सर्व मंडळी आमची शेतावर. तर आता प्रश्न पडला असेल शेतावर कशाला, तर काही भात जे कापून वगैरे होतं त्या काही मळ्या अशा मोकळ्या मोकळ्या राहतात, त्यामध्ये आईने पावटा पेरलेला नाही. तो पावट्याचे जे शेंगा होते त्या आपण आज काढायला जाणार आहोत, थोड्याशा लागल्या असतील कदाचित. तर चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल तर बऱ्याच दिवस ब्लॉग आले नाहीत, कारण त्याचं कारणच तसं होतं, कारण की वेल भेटायचं नाही, त्यामुळे कंटेंट पण असं काहीतरी नवीन घेऊन यायचं होतं मला. तर हा या व्हिडिओमध्ये आपण भेटला होता. तर मंडळी, हे बघा, संध्याकाळचं प्रसन्नमय असं वातावरण आहे आणि आमच्या घराच्या पाठीमागचा निसर्ग बघू शकता. इकडं पूर्ण फणसाची पूर्ण सावली. मंडळी, मुंबईतले काही मंडळी असतील तर त्यांना प्रश्न होता गावाकडची माणसं काय करतात. तर गावाकडची आता माणसं म्हणजे आताच्या सीझनला कवल तोडणी म्हणजे ते भारे असतात, ते भाजवणीच्या म्हणजे पुढच्या भाजवणीच्या प्रोसेस असतात त्या गावाकडे अशा ज्या पुढच्या भाजवण्यासाठी आपल्याला काय ते जे कवल गवत म्हणा, पातेरी म्हणा, अशी काही गोळा करून ठेवायची असते. तर त्याच्या तशा कामामध्ये गावाकडची माणसं व्यस्त आहेत. चला इकडे बघा, चंगू मंगू दोन इकडे आपल्यासोबत येणार आहेत, आता क्रिकेट खेळून आलेत. मंडळी, इकडे काय बघू शकता, एकदम संध्याकाळचं शांत असं वातावरण आहे आणि त्यामध्ये खारुताईची एकदम खारुताई संध्याकाळच्या प्रसन्नमय वातावरणात तिची काही प्रार्थना म्हणते. हे बघा, या साईडला कुठेतरी खालती ओरडते. मंडळी, तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिली होती. तर आमच्या बागेत ना नारळ बघा किती लागलेत ते. हे बघा, या साईडला दाखवतो. घराच्या पाठीमागे इकडे आलात, हे बघा भरपूर नारळ आहेत. अर्धे वाऱ्यान पडले वाऱ्यामुळे, आणि जे खारक्या वगैरे असतात त्यांनी देखील इकडे अर्धे पाडलेले आहेत. हे बघा. चला मंडळी, आता जाऊया आपण शेतावर. चला शेतावर मम्मी वगैरे आई वगैरे सगळी शेतावर गेलो. आम्ही दोघं, आम्ही तिघं जण इकडे भाऊ भाऊ इकडे घरामध्ये होतो. चला ये.
मंडळी, आता मे महिना आता जवळ येतो, त्याचप्रमाणे आंबा, काजू, अळवीन जे असते त्याला देखील आता फळं लागायला सुरुवात झाली. तर मे महिन्यात फुल टू मजा होणार आहे आपली, कारण इथपासून आता काही वाडेवाडीतून किमान कैऱ्या एवढ्या मोठ्या झाल्यात ना, तर अक्षरशः विचारू नका. म्हणजे आमच्याकडेच आमचा जो घराच्या शेजारी आंबा होता त्याला अजून काय लागले नाहीत, पण रानामध्ये जाऊ बघू. ओ म्हणजे आमच्या जामणवाड्याच्या त्या साईडला तिकडेच आंबे. आणि इकडे बघू शकता, इकडे पोरं बघा अळविणीच्या झाडाखाली आहेत. लागलेत काय रे? हा कच्चा आहेत, असू दे मग. अलुगुड
अजून आहे.
कच्चे आहेत ना? नको.
कच्चा आहे.
हे बघा कच्चे अजून अळू आहेत, भरपूर लागले ते तरी पण.
वर्ष बदलून दूध आहे.
हे बघ इथं पण आहेत. हे बघ, हा बघ,
हो, त्याला बुटल्यावर आहे. हो, त्याला इथं बुटल्यावर आहे.
पिकायला टाइम आहे त्यांना.
मे महिन्यात.
चल काय करतोय? चला मंडळी, फायनली शेतामध्ये पोहोचलो आणि इकडे बघा पावट्याच्या शेंगा काढण्याची तयारी इकडे सुरू आहे. पावट्याच्या शेंगा काढल्या जातात. हे बघा मम्मी आणि आई इकडे शेंगा काढल्या जातात आणि इकडे कवल वगैरे भाजवण्यासाठी तोडून ठेवलेलं आहे. चला शेंगा काढायला जाऊया. हे एवढ्या
जगाने काय
ओल्या नाही काढली त्या.
मला काढा ना, काढ जरा भाजीला.
तू आपला सांगशील नाही, बापा तिथं चढवशील नाही. मग काढ भाजीला कालायचा.
सगळ्या काढता का?
सगळं नाही
लगेच ना पटकन जा झोप जा.
पाण्यामध्ये शिजा. अरे बघ उघडलं. दुसऱ्या कुठं? हा
बाबू इथं राजू ना आले म्हणून ते असा करतोय. मम्मी इथंच काळजी घे. हो इथं.
कवळ्या काढू का? कुठली? जून कशी असते?
हा घातलं.
कुठं
पावले
कोवल्या काढता वा? हातले हातले काढता.
हे बघ,
नाही का
कवळ्याची भाजी करतात ना?
पिकलेला असं त्याला पावता असतात.
काय काय अजून फुलं आहेत बा. घे कवल्या काय ह्याच्यातच
टाकायचं बरं रात्री नेता
भाजी कधी करणार आहेस?
सकाळ आहे ना, रात्री आता मच्छी आहे ना.
ही कवली आहे.
घेऊन ताटात टाकू तुला का
बस बस.
ए मशी मोडका का चाल.
कर्जन बघायला लागले.
चला मंडळी, फायनली शेंगा काढून झाल्या आहेत, म्हणजे पावट्याचे जे शेंगा होत्या त्या काढून झाल्या आहेत. म्हणजे आता भाजीपुरत्या थोड्याशा ओल्या शेंगा काढलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सुक्या जे शेंगा होत्या त्या देखील काढलेल्या आहेत, एक पतली काढलेली आहे आणि भाजीपुरत्या काही हिरव्या शेंगा काढलेल्या आहेत. सो आता जातोय मी, मम्मी मी लाकडं तिकडे गोळा केला नाही कुठेही म्हणते. चला, थोडीशी माझी पण तब्येत देखील थोडीशी बिघडलेली आहे, त्यामुळे आवाज थोडासा घोगरा येत असेल कदाचित. सर्दी देखील जाम झाली. कुठं आहेत ही काढली? जामन माझ्याकडे नाही, तिकडे लाकला सकाळीच ते पडशील खाली उतर.
काय एवढी चाबी नाही.
जनावर असतात. चला मंडळी, फायनली आता घरी पोहोचलोय आणि आता नुकतीच विश्रांती घेतली थोडं 5 मिनटं. हा बघा इकडं संध्याकाळचा सूर्यदेव मावळत निघालाय. आणि मंडळी, अशी काही संध्याकाळची आपल्या गावाकडची लाईफ होती. सो शेतावरच्या शेंगा पावट्याच्या कशा काढल्या जातात ते देखील मी या छोट्याशा व्हिडिओतून दाखवलेलं आहे. तर मंडळी, सर्वप्रथम हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हो मंडळी, इंस्टाग्रामची आपली ID नवीन आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो तिथे जाऊन मला फॉलो करा. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. येऊ कोकण आपलंच, असे काळजी घ्या.